The Daily Update News.
Bhajpa युवा मोर्चा जिल्हा कार्यकारिणी बैठक अतिशय उत्साहात संपन्न. दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी शासकीय विश्रामगृह, यवतमाळ जिल्ह्याचे नेते माजी मंत्री श्री मदनभाऊ येरावार यांच्या सूचनेनुसार भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट श्री प्रफुल्लजी चौहान, यवतमाळ पुसद समन्वयक श्री नितीनजी भुतडा, जिल्हा महामंत्री श्री राजूभाऊ पडगिलवार, जिल्हा उपाध्यक्ष श्री कुणालजी चोरडिया यांच्या प्रमुख उपस्थितीत युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सूरजजी गुप्ता यांच्या नेतृत्वात भाजपा युवा मोर्चा यवतमाळ जिल्हा कार्यकारिणी बैठक अतिशय उत्साहात पार पडली. यावेळी नवनियुक्त जाहीर झालेल्या कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वितरित करण्यात आले. त्याचप्रमाणे नव्याने विद्यार्थी विभाग जिल्हा सहसंयोजकपदी नयन गुप्ता, जिल्हा सचिवपदी राजेश पांडे, अविनाश चावरे, श्रेयस अरणे, सुनील वागडकर, युवा मोर्चा बोरी मंडल अध्यक्षपदी अक्षय जाधव, वणी चिखलगाव मंडळ अध्यक्षपदी नागेश यांची तसेच जिल्हा कोषाध्यक्षपदी आसिफ बुधवाणी आणि जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी गौरव ठाकरे, मिलिंद शिंदे, अजय नेमाडे, धीरज गेडा, मंगेश चौरे, अमोल भेदुरकर, उत्तम जाधव, ज्ञानदीप पवार, धीरज काळे यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी पक्षाची शिस्त पाळून पक्षाचे ध्येय धोरण तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवून त्यांना अधिक सक्रिय करण्याकरिता व भाजपा पक्षाची अधिक बळकटी देण्याच्या उद्देशाने युवा मोर्चा जिल्हा पदाधिकारीपैकी यवतमाळ विधानसभा सूरज जैन, वणी विधानसभा परीक्षित आडे, राळेगाव विधानसभा निलय घिनमिने, आर्णी विधानसभा विशाल कदम यांना विधानसभा प्रभारी म्हणून तसेच यवतमाळ विधानसभा रोहन यादव, वणी विधानसभा प्रज्वल ठेंगणे, राळेगाव विधानसभा रुपेश राऊत, आर्णी विधानसभा चेतन जाधव यांना विधानसभा प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली. तसेच इतर जिल्हा पदाधिकारी यांना मंडल प्रभारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. यावेळी बैठकीमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील शेकडो युवा मोर्चा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यवतमाळवरून प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.